गौतम बुद्ध आणि चार प्रश्नांची रहस्यमय कथा. 1. राजाचा गहन प्रश्न. एका राज्याचा राजा, जो बुद्धांचा निस्सीम भक्त होता, त्याच्या मनात अनेक प्रश्न होते. त्या प्रश्नांनी त्याला इतका गोंधळात टाकलं होतं की त्याचं मन शांत बसत नव्हतं. अखेर त्याने ठरवलं की बुद्धांच्या चरणी जाऊन या प्रश्नांची उत्तरं मिळवायचीच. राजा बुद्धांच्या समोर गेला. तो नम्रतेने म्हणाला, भगवंत, माझ्या मनात चार प्रश्न आहेत ज्यांनी मला सतत त्रास दिला आहे. कृपा करून मला त्यांची उत्तर द्या. 1. सर्वात मोठं सत्य कोणतं आहे? 2. आयुष्यातील सर्वात मोठा शत्रू कोण आहे? 3. जगातील सर्वात मोठं आश्चर्य काय आहे? 4. आणि आयुष्यातील सर्वात मोठी संपत्ती कोणती आहे? बुद्धांनी डोळे मिटले आणि हलकं स्मित केलं. त्यांना माहीत होतं की या प्रश्नांच्या उत्तरांनी केवळ राजाचं नाही, तर अनेकांचं जीवन बदलू शकतं. त्यांनी शांतपणे उत्तर देण्यास सुरुवात केली. 2. पहिला प्रश्न, सर्वात मोठं सत्य. बुद्ध म्हणाले, राजन, जगातील सर्वात मोठं सत्य म्हणजे मृत्यू. हे ऐकून राजाला धक्का बसला. तो विचारात पडला, पण बुद्ध पुढे म्हणाले, मृत्यू अटळ आहे. कोणताही राजा असो, भिकारी असो किंवा महान योद्धा, त्या सत्यापासून कोणीही सुटू शकत नाही. आणि तरीही लोक या सत्याकडे डोळेझाक करतात. जर माणसाने मृत्यूचं सत्य स्वीकारलं, तर तो आजचे जीवन अधिक सजगपणे जगेल, प्रेमळ होईल आणि विनम्रही होईल. राजाने डोळे मिटले आणि शांततेने मान हलवली. त्याला जाणवलं, हे सत्य खरंच अपरिहार्य आहे. 3. दुसरा प्रश्न, आयुष्यातील सर्वात मोठा शत्रू. राजा पुढे म्हणाला, आणि भगवंत, आयुष्यातील सर्वात मोठा शत्रू कोण आहे? बुद्धांनी गंभीर आवाजात उत्तर दिलं, तो आहे तुझा क्रोध. क्रोध? राजा आश्चर्याने म्हणाला, पण भगवंत, क्रोध माझ्या मनातच येतो, मग तो माझा शत्रू कसा? बुद्ध हसले आणि म्हणाले, क्रोध आगीसारखा आहे. तो आधी तुला जाळतो आणि मग तुझ्या सभोवतालचं सर्व काही नष्ट करतो. क्रोधाचं मूळ तुझ्या अपेक्षांमध्ये आहे. जर तुझ्या मनात संयम असेल, तर कोणताही क्रोध तुला स्पर्श करू शकत नाही. राजाने डोकं खाली झुकवलं. त्याला जाणवलं, त्याचं आयुष्य अनेकदा क्रोधाने उद्ध्वस्त झालं आहे. 4. तिसरा प्रश्न, सर्वात मोठं आश्चर्य. राजा म्हणाला, जगातील सर्वात मोठं आश्चर्य काय आहे? मला हे ऐकायला फार उत्सुकता आहे. बुद्धांनी गंभीर आवाजात उत्तर दिलं, जगातील सर्वात मोठं आश्चर्य म्हणजे लोक मृत्यू रोज पाहतात, पण तरीही स्वतःला अमर समजतात. राजा चकित झाला. हे खरं आहे. आम्ही रोज मृत्यू पाहतो, पण कधीच स्वतःच्या मृत्यूचा विचार करत नाही. का? बुद्धांनी उत्तर दिलं, हा आहे माणसाचा भ्रम. माणूस स्वतःला अमर समजतो आणि त्यामुळे त्याला जगातील सुखांचं महत्त्व कळत नाही. तो अहंकाराने जगतो, आपल्या स्वप्नांमध्ये अडकतो आणि मृत्यूचं सत्य नाकारतो. हा भ्रमच माणसाचं आयुष्य खरा विनोद बनवतो. 5. चौथा प्रश्न, सर्वात मोठी संपत्ती. राजा म्हणाला, शेवटी भगवंत, आयुष्यातील सर्वात मोठी संपत्ती कोणती आहे? सोनं, चांदी की राज्य? बुद्ध हसले आणि शांत स्वरात म्हणाले, राजन, आयुष्यातील सर्वात मोठी संपत्ती म्हणजे समाधान. राजा गोंधळून म्हणाला, समाधान? पण मला सर्व काही आहे, सत्ता, संपत्ती, प्रजा. मग मी समाधानी का नाही? बुद्धांनी स्पष्ट केलं, संपत्ती तुला सुख देऊ शकते, पण समाधान नाही. जो माणूस कमी इच्छांमध्ये समाधान मानतो, तोच खऱ्या अर्थाने श्रीमंत आहे. लोभ माणसाला अशांत करतो. समाधान ही अशी संपत्ती आहे जी कोणत्याही वस्तूंमध्ये सापडत नाही, ती फक्त तुझ्या आत आहे. राजा स्तब्ध झाला. त्याला जाणवलं की त्याच्या सुखाचा खरा अडथळा त्याचा लोभ आहे. 6. राजाचा बदल. या चार प्रश्नांच्या उत्तरांनी राजाचं जीवनच बदलून गेलं. त्याने ठरवलं की तो क्रोधावर विजय मिळवेल, लोभ सोडेल आणि आपल्या जीवनात समाधान शोधेल. तो फक्त राजा नव्हता, आता तो एक दयाळू आणि शांत व्यक्तिमत्व झाला होता. या कथेतून शिकवण: मृत्यू हे अटळ सत्य आहे, त्याचा स्वीकार केल्याने जीवन सजग बनतं. क्रोध आणि लोभ हे खरे शत्रू आहे, संयम आणि समाधानी वृत्तीने त्यावर विजय मिळवता येतो. भ्रम सोडून वास्तव स्वीकारल्याने जीवनाचा खरा आनंद मिळतो. समाधान ही खरी संपत्ती आहे, जी तुझ्या आतच लपलेली आहे. ही कथा आपल्याला जीवनातल्या गहन सत्यांकडे जागरूकपणे पाहायला शिकवते आणि आयुष्य आनंदाने कसं जगायचं ते समजावते.